त्या दिवशीच्या रात्री अकराच्या सुमारास तो दवाखान्याच्या मागे असलेल्या सुनसान ठिकाणी दारू पित होता. तिथंच त्यानं दारू पिऊन पॉर्न व्हिडिओ देखील बघितले, कारण त्याला असले व्हिडिओ बघण्याची सवयच होती. तो कोणी हॉस्पिटलमधील कर्मचारी नव्हता, पण तो सतत या हॉस्पिटलमध्ये येत होता. त्याच हॉस्पिटलमध्ये एक ट्रेनी डॉक्टर काम करत होती. त्या रात्री जेवल्यानंतर ती ट्रेनी डॉक्टर काही वेळ विश्रांतीसाठी म्हणून सेमिनार हॉलमध्ये गेली. रात्री तीन ते पहाटे सहाच्या दरम्यान तिच्यासोबत एक वाईट आणि दुर्दैवी घटना घडली. दुसऱ्या दिवशी सकाळी सेमिनार हॉलमध्ये बलात्कार करून हत्या करण्यात आलेल्या त्या ट्रेनी डॉक्टरचा मृतदेह सापडतो. त्या महिला डॉक्टरवर प्रचंड अत्याचार करून तिला अत्यंत क्रूरपणे ठार मारण्यात आलं होतं. ही घटना कोलकाता येथील R G Kar मेडिकल कॉलेजमध्ये घडली आणि या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला. या महिला डॉक्टरच्या हत्येविरोधात देशभरातील डॉक्टरांनी बंद पुकारला. या केसमधल्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. अशातच पीडितेच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. पीडितेच्या कुटुंबाला न्याय मिळावा व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी देशभरातील डॉक्टरांच्या संघटना रस्त्यावर उतरल्या. तर दुसऱ्या बाजूला या घटनेचा तपास जसजसा पुढे सरकतोय तसतशी नवीन आणि धक्कादायक माहिती समोर येत आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सापडला आहे. Sanjay Roy असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक केली. हा आरोपी ट्रेनी डॉक्टरची हत्या केल्यावर घरी गेला. काही वेळ शांत झोपून त्याने पुरावा नष्ट करण्यासाठी कपडे धुतले. मात्र त्याने शूज साफ करताना चूक केली. त्याच्या बुटावर रक्ताचे डाग आढळले. तसेच त्याचा ब्लूटूथ देखील त्याच घटनास्थळी सापडला. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये अशी माहिती मिळाली आहे की या पीडितेसह ॲबनॉर्मल सेक्स तसंच तिचा लैंगिक छळ करण्यात आला. त्यामुळे गुप्तांगावर खोल जखमा झाल्या. पीडितेने ओरडू नये म्हणून तिचं नाक आणि गळा दाबण्यात आला. गळा आवळला गेल्याने थायरॉइड कॉर्टिलेजला इजा झाली. पीडितेचं डोकं भिंतीवर ठेवून तिचा गळा दाबण्यात आला. त्यामुळे तिला ओरडता आलंच नाही. तिच्या पोटावर, ओठांवर, बोटांवर आणि डाव्या पायावर अनेक जखमा आहेत. पीडितेवर इतका भयंकर हल्ला करण्यात आला की तिच्या चष्म्याच्या काचा तिच्याच दोन्ही डोळ्यामध्ये घुसल्या. त्यामुळे तिच्या डोळ्यातून आणि प्रायव्हेट पार्टमधून रक्त वाहत होतं. पीडितेच्या चेहऱ्यावर नखाने ओरखडल्याच्या खुणा आहेत. पीडितेने स्वतःला वाचवण्यासाठी खूप संघर्ष केल्याचंही दिसून येत आहे. या हाय प्रोफाईल घटनेमुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. बंगालशिवाय दिल्लीसह अनेक राज्यामध्ये डॉक्टर संपावर गेले आहेत. एम्स, सफदरजंग सारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्येही यामुळे रुग्णांची गैरसोय झाली आहे. दरम्यान ममता बॅनर्जी सरकारने या प्रकरणी तातडीने पावले उचलली आहेत. पण आता या केसमध्ये अनेक ट्विस्ट पुढे आले आहेत. आतापर्यंत या प्रकरणात एकोणीस जणांची चौकशी केलेली आहे. या चौकशी दरम्यान धक्कादायक खुलासे बाहेर आले आहेत. मानवी अवयवांच्या अवैध व्यापाराचा पर्दाफाश करण्याचे प्रयत्न थांबवण्यासाठी या लेडी डॉक्टरला आपल्या रस्त्यातून बाजूला करण्यात आल्याचे आतापर्यंतच्या तपासातून आणि त्या लेडी डॉक्टरच्या बॅचमेटच्या चौकशीतून सीबीआय तपासात समोर आले.
या चौकशी दरम्यान निम्म्याहून अधिक लोकांनी हॉस्पिटलमधून मानवी अवयवांच्या तस्करीच्या रॅकेटची माहिती दिली. लवकरच अनेक व्हाईट कॉलर चेहरे समोर येतील असा सीबीआय टीमकडून दावा करण्यात आलाय. सीबीआयच्या माहितीनुसार या प्रकरणाची मुळे खूप खोलवर पसरली आहेत. ही सामान्य घटना आहे असे वाटावे म्हणून बलात्कार करण्यात आला असं चौकशीत समोर आलंय. मेडिकल कॉलेजमध्ये बऱ्याच दिवसांपासून सेक्स आणि ड्रग रॅकेट चालत असल्याचं देखील समोर येत आहे. तसेच या हॉस्पिटलमध्ये तेवीस वर्षापूर्वी दोन हजार एक मध्ये कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये एका विद्यार्थ्याच्या मृत्यूची लिंक देखील याच्याशी जोडली जात आहे. सीबीआय माहितीनुसार चौकशी दरम्यान या मेडिकल कॉलेजमधील चार जणांची नावं समोर आली आहेत. यामध्ये तीन डॉक्टर आणि एक हाऊस स्टाफ सामील आहे. हे चौघेही एका राजकीय पक्षाशी संबंधित असून ते रुग्णालयात सेक्स आणि ड्रग रॅकेट चालवत असल्याचा दावा करण्यात येत आहे. वैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट आणि R G Kar medical college व हॉस्पिटलमधील काही औषधं आणि वस्तूंचा पुरवठा करण्याचे काम मॅनेजमेंटच्या जवळच्या व्यक्तीला देण्यात आलं होतं. मात्र अटींनुसार पुरवठा होत नव्हता. याची माहिती पीडित डॉक्टरला होती. हे देखील या हत्येमागे कारण असण्याचा संशय सीबीआयला आहे. पीडितेने यापूर्वी आरोग्य भवनमध्ये याबाबत तक्रार केली होती, मात्र आरोपींच्या राजकीय प्रभावामुळे कारवाई झाली नव्हती. ही पीडित डॉक्टर पुराव्यासह संपूर्ण प्रकरण सोशल मीडियावर उघड करण्याचा विचार देखील करत होती. नऊ ऑगस्टला मेडिकल कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये या ट्रेनी डॉक्टरचा मृतदेह आढळून आला होता. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये बलात्काराची पुष्टी झाली. रिपोर्टनुसार तिच्या प्रायव्हेट पार्टवर खोल जखम झाली होती. गळा दाबल्याने थायरॉइड कुर्चा तुटला होता. पोट, ओठ, बोटे आणि डाव्या पायावर जखमेच्या खुणा होत्या. तिच्या चेहऱ्यावर एवढ्या जोरात वार करण्यात आले की चष्म्याची काच फुटून तिच्या डोळ्यात घुसली. या प्रकरणी Sanjay Roy नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली. तो कोलकाता पोलिसात नागरी स्वयंसेवक होता. पण पीडित डॉक्टरच्या वडिलांनी मीडियाला सांगितले की संपूर्ण विभागच या घटनेत सामील आहे. तसेच पीडित डॉक्टरचा खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिची डेड बॉडी सेमिनार रूममध्ये आणून ठेवल्याचा संशय आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी सेमिनार हॉलजवळ मेंटेनन्सच्या नावाखाली तोडफोड देखील करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. पीडित डॉक्टरचा मृतदेह सापडल्यानंतर दोन दिवसांनी R G Kar medical college आणि हॉस्पिटलच्या प्राचार्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आता प्रश्न असा आहे की ती सुपारी देऊन केलेली हत्या होती की फक्त वासनेपोटी झालेला अत्याचार? तुम्हाला या सर्व प्रकरणावरून काय वाटतंय? एक माणूस म्हणून कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Marathi Medium या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.